नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्या घरात दारिद्र्य का येते, आपले नशीब बिघडण्याची काय कारणे आहेत? आपण दिवसभर एवढे कष्ट करतो, एवढी मेहनत घेतो, तरी पण आपल्याला समाधानकारक सुख का मिळत नाही? आपले पैसे आपल्याला महिनाभर का पुरत नाहीत? तरी बघा, छोट्या छोट्या चुका असतात. या जर चुका आपण टाळल्या तर निश्चितच आपल्याला फरक पडेल. बघा, आपली वास्तू एक सेकंदाला छत्तीस वेळा तथास्तू बोलत असते. त्याच्यामुळे आपण आपल्या घरात नेहमी पॉझिटिव्हच बोलायचं असतं. निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक अजिबात बोलायचं नाही. घरात आपल्या नेहमी सकारात्मकच बोलावं, नकारात्मक कधीही कोणाला बोलू नये. कारण आपल्या घरात जी वस्तू आहे ती नेहमी तथास्तू म्हणत असते. आपल्या आई, बहीण, पत्नी, मुलगी यांचा अपमान होत असेल तर त्या घरात दारिद्र्यता कायम वास करत असते. आप त्या घरात नेहमी कटकट भांडणे होत असतात. त्याच्यामुळे आपल्या आईला, बायकोला, बहिणीला, मुलीला कधीच वाईट बोलू नये. सूर्यास्तानंतर कोणालाच दही, दूध आणि मीठ दान करू नये. असे केल्याने आर्थिक परिस्थिती बिघडते. जे लोक रात्रीचे जेवण हंतरुणावर बसून करतात म्हणजे खातात, ते नेहमी कर्जातच बुडालेले असतात. काही लोकांना सवय असते झोपेतनं उठलं की हातुरणातच चहा वगैरे जेवण, पण ह्या सवयी खूप चुकीच्या आहेत. त्यामुळे तसं न करता साईटला बसून तुम्ही चहा जेवण करू शकता. रात्री झाडू घराबाहेर टाकणे म्हणजे कचरा टाकणे हे अशुभ आहे. असे केल्याने माता लक्ष्मी रागवते आणि घरातून निघून जाते. तसेच रात्री किचन किंवा बाथरूमच्या नळातून टपकणारे पाणी हे आर्थिक नुकसान करतं. म्हणजे बघा, काही काही घरात असे नळ असतात, ते कायमस्वरूपी असं टप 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 त्यातून पाणी पडत असतं, तर ते व्यवस्थित नीट करून घ्या आणि ते बंद करा. तसेच काही घरात बघा बंद पडलेली घड्याळे असतात. सेल टाकल तर ते चालू होतात, पण कितीतरी दिवस ते असेच बंद पडलेली घड्याळे घरात असतात. तसेच कपाटाच्या तुटलेल्या काचा, घड्याळाच्या फुटलेल्या काचा अशा घरात जास्त वेळ ठेवू नका. तडा गेलेले ग्लास असतात बघा काचेचे, हे असे घरात ठेवू नयेत. बघा, काही लोकांना खूप हौस असते की वन्य प्राण्यांचे फोटो घरी लावून ठेवत असतात. अशाने काय होतं, आपल्या घरात भीतीचे वातावरण निर्माण होतं. तसेच शंकरांचे प्रतीक असलेल्या नटराजची मूर्ती घरात ठेवू नका. हे नृत्य करण्याची मूर्तीसुद्धा विनाशाचे प्रतीकच असते. अशाने घरात खूप अडचणी वाढतात. तसेच बुडत्या होडीचे चित्र घरात कधीच लावू नका. अशाने कुटुंबातील सदस्यांमधील संबंध खराब होतात. ताजमहालाचे फोटो घरी लटकू नका.
खूप हौसाने फोटो आणलेले असतात बघा, पण हे चुकीचे फोटो आहेत. हे असे फोटो अजिबात घरात लावू नका. तसेच काटरे वनस्पती असतात बघा, त्याचे फोटो हे सुद्धा घरात लावू नका. तर तुम्ही काय करा, दररोज सायंकाळच्या वेळेला घरात श्रीसुक्ताचे पठण करत राहा. याने घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती आणि धनवाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. तसेच नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरितला चरित्रातला दहावा अध्याय वाचावा. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमितच बोलत राहावा. काही लोक म्हणतात की आमचं नशीब आम्हाला साथ देत नाही. तर नशीब बिघडण्याची काय कारणे असतात बघा. ब्राह्मणांना जेवण न देताच घरी पाठवणे, मंदिरातून घरी आल्यावर लगेच हातपाय धुणे हे खूप चुकीचे आहे. काही लोकांना सवय असते, देवदर्शनासाठी बाहेर जातात आणि आले की लगेच हातपाय धुतात, पण तसं करू नका. दान न देताच भंडाऱ्याला जाऊन पोटभर जेवण करून येतात. काही लोकांना सवय असते बघा, दान काहीच करायचं नाही पण भंडाऱ्याला गेलं की पोटभर जेवण करून घरी यायचं, हे चुकीचं आहे. दान देताना प्रत्येक वेळी आपले नातलग किंवा ओळखीच्या व्यक्तींनाच काही लोक देत असतात, पण तसं करू नका. जे गरीब आहेत, खरंच त्यांना गरज आहे, अशा लोकांना तुम्ही दान करा. प्रेताच्या मागे न चालता पुढे चालतात बघा, हे चुकीचं आहे. नेहमी पाठीमागच चालावं, पुढं चालू नये. दरवाजाच्या पाठीमागे देवांचा फोटो किंवा स्टिकर लावणे हे सुद्धा खूप चुकीचे आहे. आता बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काय करायचे? सकाळी उठल्याबरोबर तुमच्या लहान मुलांना जास्त वेळ रडून देऊ नका. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून अंघोळ करा. पती पत्नीने एकमेकांशी वाद घालू नका. तुमचा झाडू कोणाच्या नजरेस पडेल असा अजिबात ठेवू नका. तो लपवून ठेवा. लपवून ठेवा म्हणजे काही लोकांना सवय असते बघा, बेडच्या खाली किंवा दरवाजाच्या पाठीमागं तो ठेवतात, पण तसं करू नका. व्यवस्थित त्या कोणाच्याही नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. स्वयंपाकघरात पाण्याने भरलेली कळशी नेहमी तुमच्या किचनवर एक ठेवा. आलेल्या पाहुण्यांचा मान सन्मान करा, त्यांचा रागराग करू नका. खरकटी भांडी जास्त वेळ किचनमध्ये ठेवू नका. काही लोकांना सवय असते किचनमध्ये संध्याकाळची भांडी ठेवतात, पण हे चुकीचं आहे. जर तुम्हाला ठेवायची असतील तर त्यातलं खरकटं सगळं काढून ती भांडी स्वच्छ एका मोठ्या भांड्यात भरून ती तुम्ही झाकून ठेवू शकता. गाईला तुम्ही ज्यावेळेस तुम्ही चपाती बनवता, पोळी बनवता, त्यातील एक चपाती गाईसाठी तुम्ही काढून ठेवा. मुंग्यांना, काळ्या मुंग्या जर तुमच्या घरात निघाल्या तर त्या मुंग्यांना तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता.
काही काही लोकांना दाताने नखे कुरतडण्याची खूप सवय असते. ही नखे दाताने अजिबात कुरतडू नका. ही ही आहेत आपली नशीब बिघडण्याची काही कारणे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.